टीजर आलाय, काय टीजर आलाय, काय ट्रोल करल्यात, काय गाणी करल्यात. हे इंस्टाग्रामला ट्रेंडिंगला आहे, ट्रेंडिंगला आहे. चहाचा गलास फिरवतोय, चहाचा गलास फिरवतोय, गुडघ्यावर हात ठेवून पुष्पा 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 नाच. अरे काय नाच? तो रॉकी बाई तिकडं तसा, तू पुष्पा इकडं असा. समाजाला तुमच्याकडनं काय शिकवायचं आणि काय सांगायचं, काय आहे? काय वळणं लावल्यात? हा, आमच्या वर्गातली ही रॉकी बाई बी माझ्या वर्गातला आणि पुष्पा बी माझ्या वर्गातला. काय बनगाय माहिती काय, शेजा बाबा आणि त्याचा बाबा चुलत चुलत भाऊ, ह्या दोघांचं टार्गेट फक्त. बर, जर बाचा दिशदाराचा गुत्ता असेल तर लेकानं काय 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 अपेक्षा काय ठेवायच्या, ग्रंथालय घालावं का काय काय? हा, रॉकीबाईला बी सांगितलं, बाबा म्हणलं वडील नाही तुला, वडिलांचं आयुष्य दारूत गेलं म्हणलं, आईकडे बघून राहिलायस म्हणलं, आईनं तुला वचन दिल्या म्हणलं, चांगला राहा म्हणलं. नाही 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 दिसल त्याच्या अंगावर, दिसल त्याच्या अंगावर. नाही म्हणलं, तसं करू नकोस म्हणलं. हा, शाळेत सरांच्या बी अंगावर पट्टी घेऊन बेंचवरनं शिव्या देऊन आणि हे करून ते करून शाळा शिकणार नाही, शाळा शिकणार तुमच्या बरोबरीच आम्ही. बरं, मला बी आम्हाला बी आमच्या रॉकीबाईची आई, आमची आई आणि पुष्पाची आई ह्या सख्या चुलत बनी बनी, या सगळ्या सख्या चुलत बनी बनी. पण आम्ही वाईट झालो का? आम्ही वांद्यात जिंकलो का? काय काय म्हणजे वाईट काय वळण लावून घेतलं का? बरं, पुष्पाचं काय सांगावं? हा, त्याला सांगायला लावली, बाबा म्हणलं तुला सांगतो ऐक म्हणलं, त्यांचा चुलता म्हणलं संस्थेत आहे म्हणलं, संस्था चालवायला आहे म्हणलं, संस्था चालवा घेऊया म्हणलं, दोघं जण काय तर करूया म्हणलं, तू पिगमी संध्याकाळी घे, मी सकाळी पिगमी घेतो म्हणलं, शंभरला तीन रुपये कमिशन आहे म्हणलं. हे म्हणला पिगमी कोण घेणार म्हणला, झाट झाट मला सावकार व्हायचं आहे. काय करलायस तू? बरं, सोसणार आहे का? जामीन करून करून आई घाईला आली, त्या आईनं कुठं कुठं पळायचं? पिक्चरमध्ये चांगलं चांगलं सगळं दाखवलंय, बरं बरोबर आहे की. बरं काय हा नाचालायस काय, करालायस काय, व्यसन करलायस नाही ते वरलायस, पुरगीला करून घेतलाय. बरं बाबा म्हणलं कुणाच्या पुरगीला करून घेतलाय? तिचा बाप बी हमालीला जातोय म्हणलं लाकडं तोडायला, तिच्या पुरगीला करून घेतलाय म्हणलं, त्या पुरगीला बी आबंड बॉडीचीला मला लागलेली, तिला म्हणलं श्रीवल्ली काय म्हणलं ही. हा बरं, दुधाच्या टँकरवर तू दुधाचं कॅन उचलाय जाते, तू एवढा मोठा डॉन झालायस म्हणलं, दुधाचा कॅन उचलाय जाते ती पुरगी म्हणलं, जरा गप की म्हणलं. हा तर नाही नाही काय होते कर ना म्हणलं, कर जा म्हणलं, काय करणार आहेस म्हणलं. अरे तुम्ही हिरो आहे, तुम्ही चांगलं काहीतरी चांगल्या ठिकाणी कामाला लागलाय, असा मोठं झालाय असं दाखवा. ह्यो बिचारा म्हणत त्या तिथं अं, मुख्यमंत्र्यासंग भांडणं म्हणणं, परत पंतप्रधान संघ भांडणं म्हणणं, चेष्टा आहे बाई राव. सरपंचाला दोन दिवस मी नुसता तो डोळं उठून बघितल्यावर पंधरा दिवस मला मारायची कार्यकर्ते त्यांची, आणि तुला नाही तसलं म्हणत सुचतंय बे. हा बरं, काय हे शिकायचं तुमच्याकडनं? पोलीस स्टेशनला गेलाय पुष्पा, मी म्हणलं पोलीस स्टेशनला गेलाय, पाय खाली घे म्हणलं, पत्रिका सरळ दे म्हणलं त्या साहेबाला. हा सरळ पत्रिका दे म्हटलं, पाय खाली घे, व्यवस्थित बोल म्हणलं. पत्रिका देताना म्हणा आदरानं बोलावं, या सगळी घरची या. हा शेकावट शिकवा वाटतं, बट तंबाखू खाऊन जायचं नाही रे.
तंबाखू खातोस तू, बिड्या वडतोस, चहा पितोस, छातीचं काय होईल सांग? चहानं पित किती वाढते? हा, शूटिंगच्या वेळेला दाखवतात हे काय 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 सांगायला, पित्ताच्या उलट्या करत्याला बघितलं मी, हिरवगार पित्त पाडत्याला बघितलं मी. नाही ते राव, नाही ते नाटक वगैरे बोलाय बोलला बोलला म्हणतात आब्या. हाय काय त्याच्या संघ संघ संगत? बरं, तो रॉकीबाईच्या तोंडात चोवीस तास सिगरेट आहे, ह्या तोंडात चोवीस तास बिडी आहे. हाय का आब्या रोकड्या तोंडात का बिडी सिगरेट? हा, दुधल्या तांदळासारखा माणूस सुट्टी नाही, सुपारीचं खांडाचं नाद नाही. आई म्हणली बाबा पोरग्याला सर पाच रुपये दाढी होती तेव्हापासून राबतोय, अजून सुद्धा सात रुपये सोडा दोन रुपये वाढलं, पण काम कष्टाचं करूया म्हटलं. हा, मंगलशीलला मारलाय, मंगलशीलच्या मेहण्याला मारलाय, त्याच्या बायकोकडे आणि काहीतरी बघून बोललाय, त्या पोलिसासंग वांद केलाय. बरं, त्या मंगलशील संघ वांद, मेहण्याला मारलायस, त्या ग्वाल्य जॉली रेड्डी, गोंडा रेड्डी, कोंडा रेड्डी त्यासनी सगळ्यांनी मारलाय, तिकडे पोलिसासंघ वांद, सगळ्यांसंग वांद करून काय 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 करणार नेमकं? म्हणजे तू काय काय आदर्श काय निर्माण करलायस तू? हा, आता ते चौघांची गट्टी होणार आहे, कोणाला माहित आहे? चौघांची गट्टी होणार आहे, पुढच्या भागात काय होणार कोणाला माहित आहे? मला माहित आहे. पुढच्या भागात वांदा मिटवायला कोण आहे तर मी आहे. बघा पटत नसलं तर. रॉकीबाईला मी सांगितलं, समुद्रात बुडला सगळं घेऊन सोनं सगळं गेलं का नाही, बॅक साईड मध्ये घालून गेला का नाही पाण्यात? नको म्हणलं, अति होतंय म्हणलं. त्याला म्हणलं तुम्ही, तुला म्हणलं म्हणलं छोटा हत्ती घेऊया मस्तपैकी म्हणलं, कुठल्या तर कारखान्याला लाव म्हणलं, भाडे येते म्हणलं रॉकीबाईला. हे म्हणलं हमाली कोण करणार म्हणला. हा, तिची आई त्या आमच्यात हान बुडवून घेत्या, रॉकीबाईच्या आई हानबुडकीच्या आमच्यात घेत्या म्हणलं. मग आमच्या आईने काय करावं? हा, काय लागलाय राव हिरो लोक तुम्ही, समाजासमोर काय आदर्श घडवायचा आणि काय शिकवायचं आणि काय सांगायचं? हे हा, दाढी पंधरा रुपये, ए व्हिडिओत म्हटलं सात रुपये, पंधरा रुपये दाढी आहे. हा बस, धन्यवाद.